नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपणा सर्वांचे हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर. काल आपण माती तयार केलेली सर्वांनी पाहिलेलीच असेल. तर माती तयार केल्यानंतर आज आपण झाडं लावणार आहोत. आणि नवीन झाडं जेव्हा आपण घे आणतो किंवा आपण घरी पाण्यामध्ये तयार करतो तर ती झाडं कशा प्रकारे लावता येतील ते आज तुम्हाला मी सांगणार आहे. आणि बागकाम हा असा एक छंद आहे, तो प्रत्येकाने जोपासायला हवा. त्यामुळं आपला निसर्ग देखील आपल्या जवळ येतो आणि निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याने आपण पॉझिटिव्ह थिंकिंग करू शकतो. तर अशा प्रकारे मी इथं एक कुंडी घेतलेली आहे. त्यामधून माती वाहून जाऊ नये किंवा आपले झाडाच्या मुळ्या चांगल्या वाढाव्यात म्हणून तिथं थोडासा मी कापूस ठेवलेला आहे. तुम्ही विटेचा तुकडा किंवा कुंडीचा तुकडा जरी असेल किंवा खडे असतील तर ते देखील ठेवू शकता किंवा कापडाचा तुकडा देखील तुम्ही ठेवू शकता. फक्त त्यातून पाणी व्यवस्थित निघाले पाहिजे हे लक्ष द्यायचं. तर आता ही झाडं आहेत ते तुम्हाला मी दाखवलेलीच होती. ही झाडं मी केरळवरून मागवली होती आणि आता ही झाडं मागवलेली जवळपास तीन आठवडे संपलेली आहेत. मी झाडं काढल्यानंतर ही मी थो थोडे दिवस अशीच आपल्या वातावरणामध्ये ठेवली होती. पाहिलं अगोदर ती झाडं व्यवस्थित सर्वाईव्ह करतायत किंवा नाही. आता ती झाडं चांगली जगलेली आहेत. सगळ्या झाडांना अगदी व्यवस्थित नवीन मुळ्या फुटलेल्या आहेत आणि आता पावसाळी वातावरण आहे, त्यामुळं तर नक्कीच आपली ही झाडं जगणार आहेत. तर पहा, मी अशा प्रकारे आता व्यवस्थितरित्या यामध्ये माती भरून घेतलेली आहे आणि असं व्यवस्थित टॅप करून घ्यायची कुंडी थोडीशी आपटून, म्हणजे काय होतं की आतमध्ये जी हवा भरलेली असते आपल्या मातीच्यामध्ये तर ती हवा निघून जाते. त्यामुळं मग तिथं कीड वगैरे किंवा बुरशी अशी तयार होत नाही. मग आपलं झाड जे आहे ते अगदी व्यवस्थित वाढतं. आणि आत्ता सध्या जे वातावरण आहे यामध्ये झाडं अगदी छान येतात. तर पाहू शकता तुम्ही, अगदी छान अशा सगळ्या झाडांना मुळ्या फुटलेल्या आहेत. तर आता आपण बागकाम करत करत काही गोष्टींवर बोलणार आहोत. तर मैत्रिणींनो, मला असं वाटतं की प्रत्येकीने आपल्या स्वतःसाठी जगलं पाहिजे. जे स्वतःला काही आवडतं ते अनुभवलं पाहिजे. मग तो कुठलाही छंद असू द्या, फक्त बागकामच नाही. कोणाला कपडे शिवायला आवडतील, कोणाला गाणी ऐकायला आवडतील, कोणाला वाचायला आवडेल किंवा कोणाला फक्त स्वयंपाक करायला आवडेल. तर वेगवेगळं जे आपलं आयुष्य असतं, आपल्या आवडीनिवडी असतात, त्या प्रत्येकीने जोपासायला हव्यात. आणि जेव्हा आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या आवडीच्या काही गोष्टी करतो त्यावेळेस आपल्या मनाला जे एक समाधान मिळतं ते खूप मोठं असतं आणि ते पैशामध्ये मोजता येत नाही.
तर त्यासाठी मला असं वाटतं की प्रत्येकीने प्रयत्न केला पाहिजे आनंदी राहण्याचा, स्वतःच्या हौसमौज पूर्ण करण्याचा. आणि हौस काही फक्त पैशानेच करता येते असं नसतं. काही गोष्टी अशा असतात की ज्या आपण पैसे न देता देखील कायमस्वरूपी आपल्यासोबत असतात, तरीही त्यातून आपण आनंद घेत नाही. आपण कायम दुःखीच असण्याचा आव आणतो किंवा दुःखीच राहतो. आव आणणं सोपं नसतं. काहींना असतात दुःख, परंतु काय असतं, दुःख आहे म्हणूनसाठी कायमच आपण जर कुढत बसलो तर आपलं जगणं मुश्किल होऊन जातं आणि मग नको नको ते वाईट वाईट विचार आपल्या मनामध्ये येत राहतात. म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकीने प्रयत्न करावा स्वच्छंदी जगण्याचा. छोट्या छोट्या गोष्टी असतात आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या आयुष्यात सुखदुःखही येतच राहतात आणि सुखदुःखाशिवाय आपल्याला आपल्या आयुष्याची किंमत देखील कळत नाही आणि आपल्याला आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी बळ देखील मिळत नाही. जेव्हा आपल्याला काही संकट येतात तेव्हाच आपल्याला समजतं की आपण बाबा किती तयार आहोत प्रत्येक संकटाशी सामना करण्या करण्याला, किंवा काही अडचणी येतात तर ती अडचण आपण कशी सोडवतो यावरून आपली आपला स्वतःचा कॉन्फिडन्स किती आहे हे समजू शकते आपल्याला. म्हणून मी म्हणते नेहमी की आपण प्रयत्न करावा. प्रयत्न करत करत जर आपण जगत राहिलो, नवीन नवीन शिकत राहिलो तर नक्कीच आपण समाजामध्ये आपली स्वतःची अशी एक जागा निर्माण करू शकतो. स्त्री आहोत म्हणूनसाठी फक्त घरातच बसावं किंवा कोणाशी बोलू नाही किंवा कुठं जाऊ नाही असं काही नसतं. आपलं जगणं हे आपलं आहे आणि एक ठराविक वेळानंतर आपल्याजवळ भरपूर टाईम असतो. मग त्या टायमाचं मॅनेजमेंट कसं करायचं, त्या टायमाचा उपयोग कसा करायचा, तर तो टाईम जो आहे तो फक्त विचारांमध्ये घा न घालवता कृतीमध्ये जर आपण त्याचा उपयोग केला, काही गोष्टी सकारात्मक केल्या तर त्याचा आपल्याला खूप असा उपयोग होतो. अगदी ही छोटीशीच गोष्ट घ्या ना, बागकाम. अगदी पैसेच घालवून आपल्याला झाडं घ्यायला पाहिजेत असंही काही नाही. आपण छोट्या छोट्या कटिंग जरी आणल्या आणि त्या लावल्या तरी घरामध्ये हिरवळ तयार होते. आणि पहा, घरामध्ये हिरवळ तयार झाली की सगळीच झाडं, बऱ्यापैकी सगळी झाडं ही ऑक्सिजनच रिलीज करतात आणि मग आपण अगदी फुकटमध्ये घरासाठी आपल्या ऑक्सिजन तयार करतो, बरोबर की नाही? मग हे काम देखील वाईट आहे का? तर पहा तुम्ही, म्हणजे मला तरी असं वाटतं छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण सकारात्मक असा विचार करायला हवा. अशा प्रकारे बघा, मी आता इथं हे झाड लावून घेते आहे. खूप स्वस्त मिळाली ही झाडं मला आणि मला देखील आपल्या इथं नर्सरीत जर घ्यायला गेलं असतं तर ह्या झाडांच्या किमती कमीत कमी तीनशे चारशेच्या आसपास आहेत आणि हे सत्तर ऐंशी आणि शंभरपेक्षा जास्त मला एकही झाड मिळालेलं नाही. साठ ते शंभर रुपयाच्या दरम्यानच मला ही सगळी झाडं मिळालेली आहेत.
आणि ही झाडं जेव्हा वाढतात तेव्हा ती खूप सुंदर दिसतात आणि हे सुंदर दिसणं जे असतं ते मनाला, डोळ्यांना आणि आपल्या घराला देखील खूप सुंदर असं वातावरण तयार करून देतं आणि समाधान देखील देतं. आणि हे प्रत्येक गोष्टीचे आपण जे वाढताना पाहतो झाडाला, त्यावेळेस आपल्याला एक वेगळंच समाधान आणि आनंद मिळतो. तर पहा, अशा प्रकारे थोडीशी माती व्यवस्थित दाबून घ्यायची आणि नंतर मग आपले झाड थोडंसं टॅप करून ते साईडला ठेवून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता आपण बरीचशी झाडं लावणार आहे आज. तर मी मागवलेली झाडं बारा होती आणि आज मी बऱ्यापैकी कटिंग्स देखील खूप तयार केलेले आहेत, तर त्या कटिंग्स देखील मी लगेचच लावून घेणार आहे. इतक्या लांब ही झाडं आलेली आहेत आणि आता आपल्या वातावरणाशी मिळता जुळता घेणार आहेत. तसंच माणसाचं देखील आहे. आपण देखील आपलं आईवडिलांचं घर सोडून जेव्हा आपल्याला सासरी पाठवलं जातं किंवा लग्न करून आपण सासरी येतो तेव्हा आपण देखील छान असं ॲडजस्टमेंट करून जगण्याचं नियोजन करून नवीन नवीन गोष्टी शिकत जातो. तसंच बघा, ह्या झाडांकडून देखील आपल्याला शिकता येतं. खूप आयुष्यामध्ये आनंद आहे, फक्त तो आपण वेळेवर जगायला शिकलं पाहिजे. आनंद हा विकत कधीच घेता येत नाही, तो आपल्या जवळच असतो. समोर काय चालू आहे, त्यातून आपण काय पाहतो आहे, वाईट पाहतोय की चांगलं पाहतोय, हे देखील आपल्यावरच अवलंबून आहे असं मला वाटतं. ज्या गोष्टीमध्ये आपण वाईट पाहतो त्या गोष्टीमध्ये कोणीतरी चांगलं देखील पाहत असतं. हे जेव्हा आपण अनुभव घेतो तेव्हाच आपल्याला समजतं. प्रत्येक वाईट गोष्टीत एक चांगली गोष्ट दडलेली असते आणि प्रत्येक चांगल्या गोष्टीमध्ये काहीतरी वाईट देखील असू शकतं. तर मग बघा, विचार करा, जगताना ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्या आयुष्यासाठी खूप उपयोग होतो. कोण काय म्हणेल याचा विचार करत बसतो आपण आणि मग त्यामुळं आपल्यालाच त्रास होतो. म्हणून मला वाटतं कोण काय म्हणेल याचा विचार करण्यापेक्षा आपण फक्त आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी, आपल्या स्वतःच्या आनंदासाठी जगायला शिकलं पाहिजे. पहा मग विचार करा, काय वाटतं तुम्हाला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आज आपण जी ही झाडं पाहतोय ही बऱ्यापैकी फिलोडेंड्रॉन, फर्न आणि ॲलोकेशिया अशा प्रकारची झाडं आहेत. आणि ह्या झाडांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण घराच्या आतमध्ये देखील वाढवू शकतो. ज्या ठिकाणी फक्त स्वच्छ असा सूर्यप्रकाश येतो त्या ठिकाणी आपण ही झाडं लावू शकतो. अगदी आपल्या खिडकीत, गॅलरीमध्ये, जरी आपल्या गॅलरीमध्ये प्रकाश फक्त स्वच्छ येत असेल आणि दिवसभराचं ऊन नसेल तरी देखील ही झाडं जगू शकतात. आणि ह्या झा जातीच्या झाडं जी आहेत, फिलोडेंड्रॉन किंवा फर्न आणि ॲलोकेशिया, कॅलेडियम ही अशी जी झाडं आहेत, आता याची मराठी नावं मला नाही माहीत, तरी देखील मी प्रयत्न करेल आणि नंतर तुम्हाला सांगेल. परंतु ही सगळी झाडं अगदी कमी स्व सूर्यप्रकाशात भरपूर अशी हिरवळ देतात आपल्याला आणि याचा यापासून भरपूर ऑक्सिजन रिलीज होतो, म्हणून ही झाडं आपल्या घरामध्ये असणं खूप आवश्यक आहे. आणि आता ही झाडं मला मी यावर्षी जरी नव्वद रुपये साठ रुपये देऊन घेतलेली असली तरी एका वर्षात मला ही झाडं अजून एक एक दोन दोन रोपं देणार आहेत. त्यामुळे ही झाडं आपल्याला फक्त वीस किंवा तीस रुपयालाच पडणार आहे. तुम्ही आत्ता पाहिलंच असेल, कुंडीमध्ये मी एक झाड लावताना परत दुसरं एक झाड नवीन तयार केलं होतं, तर ते नव्वद रुपयाचे झाड लगेच मला चाळीस रुपयाचं झालं. पाहू शकताय तुम्ही किती छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्यातून आपण पॉझिटिव्ह घेतलं पाहिजे. पहा तर मग अशा प्रकारे आता मी सगळी झाडं इथं लावून घेत आहे आणि सगळी झाडं अगदी व्यवस्थित जगलेली आहेत, पाहू शकताय तुम्ही. आणि ही झाडं जी आहेत ती आपण आत्ता सध्या पावसातच ठेवणार आहे. अगदी कंटिन्यू पाऊस पडेल ज्या ठिकाणी खूप धोधो आणि त्यातून सगळे न्यूट्रिशन्स आपल्या मातीतले निघून जातील अशा ठिकाणी नाही ठेवायचं. तर ज्या ठिकाणी थोडाफार पावसाचे शिंतोडे याच्यावर पडतील आणि इथं जे झाडाची माती आहे त्यामध्ये मॉइश्चर राहील अशा प्रकारच्या ठिकाणी, अशा जागेवर आपल्याला ही झाडं ठेवायची आहेत. म्हणजे यातली माती, मातीमधले जे पौष्टिक गुणसत्व आहेत ती वाहून पण नाही गेली पाहिजे, झाडांना पावसाचं पाणी देखील मिळालं पाहिजे आणि झाडांमध्ये स्वच्छ सूर्यप्रकाशाची जी गरज असते ती देखील पूर्ण झाली पाहिजे. आणि झाडं हे आपलं अन्न जे असतं ते आपल्या पानांद्वारे पूर्ण कर घेतात आणि त्यासाठी त्यांना स्वच्छ सूर्यप्रकाशाची गरज असते. त्यामुळं झाडांना कमीत कमी स्वच्छ सूर्यप्रकाश तरी मिळणं आवश्यक असतं. जरी ऊन नाही लागलं या झाडांना तरी देखील चालतं, परंतु जी काही फुलांची फळांची झाडं असतात त्या झाडांना सर्वांना जास्त प्रमाणामध्ये ऊन आणि स्वच्छ सूर्यप्रकाशाची गरज असते. त्यामुळं ती झाडं ती झाडं तशा झाडांसाठी आपल्याला टेरेसची आवश्यकता असते किंवा जरी गॅलरी असेल तरी तिथं ऊन येणं आवश्यक असतं. तर चला तर मग आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आवडला तर तुमच्या इतर मैत्रिणींना देखील हा व्हिडिओ पाठवू शकता आणि तुम्ही देखील नवीन सुरुवात करू शकता. माझी एक जरी मैत्रीण माझ्या या व्हिडिओमधून बागेकडे वळली आणि तिच्या आयुष्यामध्ये असा सुंदर असा आनंद आला तर मला नक्कीच आवडेल. तर पहा अशा प्रकारे सगळी झाडं आता आपली लावून झालेली आहेत. किती सुंदर दिसत आहेत पहा, किती रंग आणि किती रूपं या प्रत्येक झाडाच्या पानाचा आकार बघा किती वेगवेगळे, किती ही निसर्गाची किमया आहे आणि ही निसर्गाची नवलाई आपण जपली पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या घरापासून सुरुवात करत नाही तोपर्यंत आपली वनराई वाढणार नाही. आज काळाची गरज आहे. धन्यवाद.